योग्यतेनुसार आणि माझ्या सत्संग बुद्धीला जे मान्य होईल, भारतीय राज्यघटना, भारताच्या राज्यघटनेअंतर्गत केलेले कायदे, त्यानुसार मी माझं कार्य करण्याचा प्रयत्न करेल. माझ्या प्रत्येक जजमेंटमध्ये जिथे जिथे सामाजिक आणि आर्थिक समानतेचा प्रश्न येतो त्यावेळेला नेहमीच मी ते आपले फंडामेंटल राईट्स आहेत आणि Directive Principles Part 3 and Part 4 of the Constitution यांचा समन्वय साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. नुकतंच विदर्भातला नागपूर प्रदेशात तो झुडपी जंगलाचा एक मोठा गहन प्रश्न आहे. त्याबद्दल मागच्या महिन्यात माझं जजमेंट आलं आणि काही वेळेला की right to shelter, right to livelihood याचा आधार घेऊन ते लोक वर्षानुवर्षे घरात राहत आहेत, ते लोक वर्षानुवर्षे आपली शेतीवरती निर्वाह करत आहेत, त्यांच्या अधिकारावरती गदा आणता येणार नाही. खरं म्हणजे मी वकील झालो किंवा आज न्यायाधीश आहे, त्याच्यामुळे तो जो निर्णय होता तो त्यांचा निर्णय होता. सुरुवातीला तर मी वकील बनू इच्छित नव्हतो. माझी इच्छा आर्किटेक्ट व्हायची होती, पण त्यांच्या आग्रहामुळे मगाशी सुनील मी सांगितलं त्यांना वकील व्हायचं होतं, परंतु त्यावेळेला त्यांच्या LLBच्या परीक्षेच्या वेळेला ती जेलमध्ये होती, भूमिहीन सत्याग्रहामध्ये, आणि परीक्षेला बसू शकली नाही. आणि त्यानंतर राजकारणात पूर्ण वेळ अखंड सेवा देत असल्यामुळे वकील होता आला नाही आणि त्यामुळे त्यांची इच्छा होती की मी वकील व्हावं आणि त्यांचा आदेश मी पूर्ण केला. त्याचप्रमाणे त्यावेळेला न्यायाधीश होण्याचा प्रश्न आला. जवळपास 2001 मध्ये मी कन्सेंट केली होती. दोन एक वर्ष हो नाही हो नाही झालं होतं. अशा वेळेला त्यावेळेला 2003च्या शेवटी शेवटी फायनल झालं की मी होणार आहे. तर त्यावेळेला माझी द्विधा मनस्थिती होती की दिल्लीला जाऊन वकिली करावी की न्यायाधीशपद स्वीकारावं. आणि त्यांनी त्यावेळेला सांगितलं की जर तू वकील झाला, सुप्रीम कोर्टात गेला तर खोऱ्याने पैसे कमावशील.